Hello friends, uh, this, today we will discuss about the motions of the earth. पृथ्वीच्या पृथ्वी चे फिरणे हा पाचवी क्लासमधला परिसर अभ्यासातला दुसरा टॉपिक आपण या ठिकाणी पाहत आहोत. We will discuss second topic from fifth standard, that is motion of earth. Let's start with the activity. Let's start with activity. पहिली ॲक्टिव्हिटी काय दिली तर एक भोवरा फिरवलेला पाहायला मिळतो. आपण लहानपणी भोवरा फिरवला असेल जोरात गुंडाळून, तर तो कसा फिरतो, एका ॲक्सिस भोवती फिरताना आपण पाहू शकतो, बरोबर. हा ॲक्सिस, हा भोवऱ्याचा मध्यभाग, बरोबर. हा भोवऱ्याच्या मध्यभागात मध्यभागाला आपण ॲक्सिस म्हणतो, बरोबर. तर त्या ॲक्सिस भोवती तो असा गोल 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 फिरत असतो. आपण भोवरा फिरव फिरवताना आपण पाहिला असेल तर, किंवा आपण स्वतः भोवरा फिरवला असेल तर आपल्याला कळेल की तो एका अक्षाभोवती, बरोबर, ह्या ॲक्सिस भोवती, बरोबर, तो असा गोल गोल फिरत असताना आपल्याला पाहायला मिळतो, बरोबर. ते दिले इथं बघ, the top turn around itself. Any object that turns about itself actually turns around a certain imaginary line, that is axis. A top turns around itself a certain imaginary axis, बरोबर. The turning of an object around itself is called as rotation. काय बोलले? Turning of an object around itself is called as rotation. म्हणजे स्वतःभोवती फिरणारा जो हा भोवरा आहे तो एका ॲक्सिस भोवती फिरतोय, त्याला काय बोलले? स्वतःभोवती फिरण्याला आपण त्याला रोटेशन असं म्हटलेलं आहे. The turning of an object around itself is called as rotation. भोवरा स्वतःभोवती फिरतो का नाही, त्याच पद्धतीने स्वतःभोवतीच्या फिरण्याच्या पद्धतीला आपण त्या घटकाचे रोटेशन असं म्हणतो. The turning of an object around itself is called as rotation and the imaginary line around which it rotates is called as axis of rotation. ह्या ॲक्सिसच्या भोवती तो असा फिरत असतो, बरोबर, त्याला आपण ॲक्सिस ऑफ रोटेशन असे म्हणतो, बरोबर. Imaginary line around which it rotate is called as axis of rotation. बघा काय साधी ॲक्टिव्हिटी दिली की आपण भोवरा फिरवतो, भोवरा ज्या ॲक्सिस भोवती फिरतो किंवा ज्या अक्षाभोवती फिरत असतो त्याला बोलला बोलतात ॲक्सिस, बरोबर. हा भोवऱ्याचा ॲक्सिस भोवती तो स्वतःभोवती फिरत असतो, त्याला आपण काय बोललं जातं? तर रोटेशन म्हणतात. आणि ज्या ॲक्सिस भोवती तो फिरतो त्याला ॲक्सिस ऑफ रोटेशन असं म्हणतात. ही डेफिनेशन लक्षात ठेवा. The turning of an object around itself is called as rotation and turning of a turning of an object on its on its imaginary line is called as a axis. Turning of turning of an object imaginary line around which it rotates is called as axis of an its rotation. बरोबर, हे दोन डेफिनेशन लक्षात ठेवा. बरोबर, आता पुढे जाऊ. आता आपण आता भोवऱ्याचं रोटेशन पाहिलं, तसंच आपलं पृथ्वीचं रोटेशन, the earth rotation कसं आहे तर ते आपण एका पृथ्वी गोलाच्या सहाय्याने समजून घेणार आहोत. बघा, हे डायग्राम दिलेले, हे पृथ्वीचे असे दोन भाग ह्या इक्वेटरने पाडलेले आहे, मध्ये मधून असं विषुववृत्त जातो. हा इक्वेटर हा इक्वेटर आहे, म्हणजे दोन पृथ्वीचे समान भाग पाडलेले आहे. बरोबर, हा पृथ्वीचा नॉर्थ पोल आणि हा साऊथ पोल, म्हणजे ही पृथ्वीची उत्तर दिशा आणि दक्षिण दिशा. बरोबर, आणि बरोबर असे त्याला आपण दोन भागामध्ये विभागलेलं आहे. आणि पृथ्वी कशी आपल्याला फिरताना दिसते, अशी थोडीशी तिरकी, म्हणजे ती इन्क्लाइन आहे, इन्क्लाइन म्हणजे थोडीशी ती तिरकी कललेली आपल्याला पाहायला मिळते आणि ती स्वतःभोवती ह्या ॲक्सिसने फिरत असते. बरोबर, हा ॲक्सिस याचा, तसंच प्लम लाईन, या प्लम लाईनमध्ये स्वतःभोवती अशी फिरत असते. कुठून कुठे फिरते ती? पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरताना आपल्याला पाहायला मिळेल. हे नंतर येईनच, आपण डायग्राम समजून घेतली. आता एक्सप्लेनेशन बघू. Take a globe like one in the in this picture and spin it. काय म्हटले? पृथ्वी गोल घ्या आणि त्याला फिरवा. Note the line around which it rotates. Now take a plumb line and hold it close to the globe as shown in the picture. You see you see that the plumb line and the earth axis are at an angle to each other. That's earth axis is inclined, म्हणजे पृथ्वी थोडीशी कललेली पाहायला मिळते. The earth rotate with its axis inclined like this. The line N S म्हणजे north pole and south pole shows that shows the earth axis. बरोबर, हे पृथ्वीचे आपण दोन असे समान भाग पाडलेले आहे, प्लम लाईन बोलतो त्याला, पण हा पृथ्वीचा ॲक्सिस आहे. या ॲक्सिसने, तिरक्या ॲक्सिसने ती कललेल्या ॲक्सिसने फिरताना आपल्याला पाहायला मिळते. बरोबर. The point N and S are called as poles of the earth, north pole आणि south pole. N is north pole आणि एस is south pole. लक्षात ठेवा. त्याच्या ॲक्सिसने, कललेल्या ॲक्सिसने ती फिरते. <clears throat> If the circle be drawn around the surface of the earth exactly in between the north and south pole, it will divide the earth into the two equal parts. आपण आधीच बोलले की अर्थला एक दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड केलेलं आहे. This imaginary circle is called as a equator. त्याला बोललो आपण इक्वेटर, त्या आधी सांगितलेलं आहे. The two equal part it it makes of earth are called the northern hemisphere and the southern hemisphere respectively. बघा, या अर्थचा दोन भागामध्ये असं इक्वेटरने आपण इमॅजिनरी लाईन काढली. हा वरचा जो भाग आहे तो आहे साऊथ नॉर्थन, हा खालचा हा वरचा जो भाग आहे तो नॉर्थन हेमिस्फिअर आहे आणि खालचा जो भाग आहे तो साऊथर्न हेमिस्फिअर आहे. म्हणजे उत्तर गोलार्ध हा वरचा आणि हा खालचा दक्षिण गोलार्ध आपल्याला पाहायला मिळतो. तर भारत कोणत्या गोलार्धामध्ये आहे आपल्याला कळलं नाही, तर भारत आहे हा नॉर्थ आणि ईस्ट गोलार्धामध्ये भारत दिसतो, उत्तर पूर्व, बरोबर. ते पुढे जाऊ, परत एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. Stand a candle in the middle of large table, draw a big circle around the candle. म्हणजे एका टेबलावरती काय घ्यायची, मेणबत्ती ठेवायची आहे आणि ते मेणबत्तीभोवती असा सर्कल आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे, बरोबर. Place a globe at any point on this circle. आणि ह्या टेबलाच्या भोवती शेजा शेजारीच असा पृथ्वीचा गोल आपल्याला ठेवायचा आहे आणि या कॅन्डलला आपल्याला काय समजायचं आहे, सूर्य असं समजायचं आहे. हा सूर्याचा रोटेशन इथं आहे असा, बरोबर. Observe which part of the globe gets the sun. मग त्याच्यावरून आपल्याला कळलं की कोणता पार्ट हा पृथ्वीचा, पृथ्वीला आपल्याला सूर्यप्रकाश इथं मिळत आहे कोणत्या भागावरती, बरोबर, आणि कोणत्या भागामध्ये सूर्यप्रकाश भेटत नाही. नाव आता looking at the globe from the different direction of north pole, turn it anti clockwise. म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरवायचा त्याला, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने आपल्याला त्याला फिरवायचा. This how the earth rotates. अशाच पद्धतीने आपल्या पृथ्वी स्वतःभोवती फिरताना पाहायला मिळते. It rotates from west to east, पश्चिमेकडून पूर्वेकडे ती फिरते. As the earth rotates, its different parts comes into the light of the sun one after the other and the turn and turn away from it also in the same order. अशा पद्धतीने स्वतःभोवती फिरता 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 हे सपोज या कॅन्डलभोवती ते अशी फिरताना पश्चिमेकडून पूर्वेकडे असं फिरता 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 मग हा काही पार्ट याच्यावर समोर येतो, तिथं सूर्यप्रकाश आपल्याला पाहायला मिळतो आणि काही पार्ट हा अंधारात पाहत पा पाहता येतो. मग ते अशी अँटी क्लॉकवाईज फिरता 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 सम ही हा समजा ही इकडची बाजू, समोरची बाजू अशी माग गेली तर इकडे काय होईल? अंधार. आणि मागची बाजू इकडे पुढं आली तर इकडे काय होईल? उजेड. अशा पद्धतीने स्वतःभोवती फिरता फिरता ती सूर्याभोवती फिरत असते. परत ॲक्टिव्हिटी दिली आहे. Stick a red bindi on the on the globe. बरोबर, ह्या ग्लोबला रेड बिंदी लावलेली आहे या पृथ्वी गोलाला. Set up the previous model of the globe and the candle. Turn the globe globe in anti-clockwise. Note when its sun rises, noon and sunset at the location of the bindi. या पृथ्वी गोलाला टिकली लावलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच अँटी क्लॉकवाईज दिशेने म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे ती फिरता फिरता या कॅन्डलभोवती अशी फिरत फिरत येईल. मग आपल्याला कळेल की कधी आपल्याला दिवस उगव उगवला, कधी दुपार झाली आणि कधी सूर्य मावळला. बरोबर, अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर. One sunrise, note when the next one occurs at the bindi. You will see that this happens when the earth complete one rotation, that is when it makes one complete turn around itself. जेव्हा पृथ्वी पूर्ण एक फेरी मारते स्वतःभोवती तेव्हा एक रोटेशन पूर्ण होतं. बरोबर, चोवीस चोवीस तास होत असतात. The period of time that Earth takes to complete one rotation is called as a day. To complete one rotation म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरण्यासाठी लागलेल्या वेळेला आपण एक दिवस असे म्हणत असतो. बरोबर. A day has two parts, day time आणि night time, or simply day and night. For for the purpose of measuring time we divide the whole day in twenty four hours. Each of this is called as an hours. बरोबर. दिवसाचे दोन भाग पडलेले आहेत, दिवस आणि पूर्ण दिवसाचे एक दोन भाग पडलेले आहेत, दिवस आणि रात्र. बरोबर. आणि पूर्ण दिवसाचे चोवीस तासामध्ये डिवाय डिवायडेशन केलेलं आहे हावर्समध्ये किंवा तासांमध्ये. बरोबर, लक्षात आलं असेल.
Now move the globe, globe along the circle on the table. As you do this, keep rotating the globe and ensure that the axis does not change its orientation. Eventually, the globe will come back to its original place on the circle. This is how Earth revolves around the sun, even as it rotates around itself. The period of time the Earth takes to complete one revolution around the sun is called as one year. There are about three sixty-five days and six hours in a year. बघा, याचे दोन गोष्टी लक्षात ठेवायचे. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याला त्याला काय बोलतात? रोटेशन. आणि पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्याला बोलतात रिव्होल्युशन. बरोबर? हे लक्षात ठेवा हे दोन पॉईंट. आणि पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी किती वेळ लागतो? ते तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास लागतात. बरोबर? आता लीप इयर बघू आपण. तर ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये तीनशे पासष्ट दिवस मोजले जातात वर्षाला. बरोबर? आणि मग दिवसाचे सहा दिवस ते मोजले जात नाहीत. मग ते चार वर्षांनी सायचौक चोवीस, प्रत्येक प्रत्येक वर्षाचे सहा तास म्हणजे चार वर्षांनी एक दिवस कंप्लीट होतो. म्हणून लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात अठ्ठावीस दिवसाच्या ऐवजी एकोणतीस दिवस असलेले आपल्याला पाहायला मिळतात. बरोबर? ही लीप इयरबद्दल आपण पाहिलेलं आहे. आता उत्तर गोलार्धामध्ये, नॉर्थन हेमिस्फिअरमध्ये बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर दरम्यान समर म्हणजे उन्हाळा असलेलं पाहायला मिळतो. त्याच वेळेस दक्षिण गोलार्धामध्ये, साउथर्न हेमिस्फिअरमध्ये बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबरमध्ये काय काय असेल की तिथं असेल हिवाळा असेल. बरोबर? म्हणजे असे उलट, म्हणजे नॉर्थन हेमिस्फिअरमध्ये बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबरमध्ये उन्हाळा, तर खाली साउथर्न हेमिस्फिअरमध्ये बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबरमध्ये काय असेल? हिवाळा असेल. या बावीस सप्टेंबर तेवीस सप्टेंबर टू बावीस March are longer than the night in the southern hemisphere. तेवीस सप्टेंबर टू बावीस मार्च या काळामध्ये साउथर्न हेमिस्फिअरमध्ये, दक्षिण गोलार्धामध्ये गोलार्धामध्ये उन्हाळा असलेला आपल्याला दिसून येतो. आपण पाहिलं असेल की उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते आणि हिवाळ्यामध्ये दिवस छोटा आणि रात्र लहान असते.
भारतामध्ये कसं आहे तर तीन सीझन आपल्याला पाहायला मिळतात, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. आणि तसेच पद्धतीने मराठी मराठी महिनेसुद्धा मराठीमध्ये शिवाय त्यांचं अजूनही डिवायडेशन केलं जातं की सिक्स सीझनमध्ये या सीझनचं काय म्हणते मग वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. आता आपण चंद्राच्या कलांबद्दल जाणून घेऊया. The full moon and the new moon. The moon, आता चंद्र आपला पृथ्वीभोवती फिरत असतो, बरोबर. तो सूर्या चंद्र पृथ्वीचा उपग्रह असल्यामुळे तो पृथ्वीभोवती फिरतो. चंद्र पृथ्वीभोवती ज्या ऑर्बिटने, ज्या मार्गाने फिरत असतो तो कधी कधी इंटरसेक्ट होत असतो. त्यामुळे चंद्राचा म्हणजे छेदत असतो, त्या त्या मार्गाला छेदत असतो. त्यामुळे चंद्रा चंद्राचा काहीच भाग म्हणजे एकच भाग आपल्याला पृथ्वीवरून दिसत असतो. चंद्राला स्वतःचा सूर्यप्रकाश नाही आहे, त्याला सूर्यप्रकाश भेटतो सूर्याकडून, बरोबर. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूर्ण चंद्र पाहायला मिळतो. नंतर आपल्या चंद्राच्या कला दिसून येतात पौर्णिमेपासून ते अमावस्यापर्यंत, अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत, पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत चंद्र हळूहळू बारीक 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 होताना आपल्याला पाहायला मिळतो. तर अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्र मोठा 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 होत असताना आपल्याला पाहायला मिळतो. ह्या चंद्राच्या कला आहेत. You know that it takes fourteen or fifteen days from new moon to full moon. This is fortnight of waxing moon. या चंद्राच्या कला पंधरा पंधरा दिवसाच्या, चौदा ते पंधरा दिवसाच्या असतात. म्हणजे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत पंधरा पंधरा दिवसाचा हा काळ असतो. म्हणजे अमावस्येच्या दिवशी असलेला अमावस्येच्या दिवशी असलेला पूर्ण झाकलेला चंद्र हा पौर्णिमेच्या दिवसापर्यंत किती दिवस लागतो? पंधरा दिवसात तो पूर्णपणे मोठा आपल्याला पूर्णपणे दिसून येतो. म्हणजे असे चंद्राच्या कला कोर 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 करत करत पूर्ण आपण असं पौर्णिमेला पूर्ण दिसत असतो. म्हणजे पूर्ण चंद्र बघायला आपल्याला पंधरा दिवस लागतात. तर वॅक्सिंग मून त्याला काय बोलतात? वॅक्सिंग मून त्याला शुक्ल पक्ष बोलतात. The full moon The waning moon, Krishna पक्ष. आपला टॉपिक कंप्लीट झालेला आहे आणि आपण काय गोष्टी शिकलो? The rotation of the earth causes day and night. काय लक्षात लक्षात ठेवायचं? पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे काय होतं की दिवस आणि रात्र ह्या दि ह्या गोष्टी घडून येत असतात. आणि पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याने ऋतूंचं चक्र आपल्याला पाहायला मिळतं, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. The revolution of the moon around the earth give rise to the phases of the moon. आणि चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्यामुळे चंद्राच्या कला आपल्याला पाहायला मिळतात. The period from one new moon to the next is called as a lunar month. म्हणजे चंद्राच्या चंद्र पूर्ण पूर्ण असल्यापासून, पौर्णिमेपासून तर पुढचा चंद्र पूर्ण होईपर्यंत जो अठ्ठावीस ते तीस दिवसांचा काळ जातो त्याला आपल्याला काय बोलतात? लुनार मंथ असे म्हणतो. The fortnight ending on full moon moon is that of the waxing moon. The fortnight that ends a new moon, that is waning moon. जेव्हा चंद्र पूर्ण दिसतो त्याला वॅक्सिंग मून असं म्हटलं जातं. जेव्हा चंद्र नाहीसा होतो दिवशी त्याला वॅनिंग मून असं म्हटलं जातं. Days of the lunar month are called tithis. या लुनार मंथल्याच्या दिवसांना आपण तिथीच म्हटलो म्हटलं जातं. आता एक्झरसाइज याची. टॉपिक इथं एंड झालेला आहे.